ransagram Satara लोकसभेचा. जसजशी loksabha तोंडावर येत चालली आहे तसतसं सातारा loksabha मतदारसंघासाठी उमेदवार कोण ही चर्चा साताऱ्यातच नव्हे तर संपूर्ण महाराष्ट्रामध्ये रंगू लागली आहे.
याचं कारण या मतदारसंघात छत्रपती शिवाजी महाराजांचे तेरावे वंशज खासदार udayanraje भोसलेही आहेत. परंतु गेल्या काही दिवसात राजकीय फेरबदलामध्ये सातारा loksabha नक्की कोणाच्या वाट्याला येणार किंवा या जागेसाठी udayanraje भोसले यांना उमेदवारी मिळणार का, हेच आज आपण पाहणार आहोत. नमस्कार, मी नम्रता नलवडे.
नमस्कार, मी कोमल पवार. पाहूया सातारा loksabha मतदारसंघातील उमेदवारांसंदर्भात हा आमचा खास रिपोर्ट.
सातारा म्हणजे udayanraje भोसले
Style style.
हे समीकरण राष्ट्रवादीने पोटनिवडणुकीत मोडून काढले होते. आता बेरजेचे राजकारण करीत साताऱ्याचा गड पुन्हा सर करण्यासाठी udayanraje भोसले सरसावले असले तरी राष्ट्रवादीचे आव्हान त्यांच्यासमोर असेल. तसेच loksabha निवडणुकीत साताऱ्यातून सतत राष्ट्रवादीचा उमेदवार जिंकत असल्याने कमळ फुलवण्यासाठी udayanraje यांना सारी ताकद पणाला लावावी लागेल.
मागील दोन अडीच वर्षांमध्ये राज्यामध्ये झालेल्या घडामोडींचा मोठा परिणाम सातारा मतदारसंघाच्या राजकारणावर झालेला आहे. महायुतीतील भाजपा, राष्ट्रवादी काँग्रेस, अजित पवार गट आणि शिवसेना शिंदे गट हे तीनही पक्ष सातारा लोकसभेसाठी टोकाचे आग्रही आहेत. भाजपकडून udayanraje, राष्ट्रवादी काँग्रेस, अजित पवार गट यांच्याकडून नितीन पाटील आणि शिवसेनेकडून पुरुषोत्तम जाधव यांची नावे सध्या चर्चेमध्ये आहेत. यातील पुरुषोत्तम जाधव यांनी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्याकडे उमेदवारी मागितलेली आहे.
साहेबांशी चर्चा करण्यात आली. यामध्ये सातारा loksabha मतदारसंघ हा शिवसेनेच्या वाट्याला युतीच्या वाटपामध्ये आहे, सैनिकांमध्ये पसरलेले आहे. त्यामुळं काल शिवसैनिकांना घेऊन, सर्व पदाधिकाऱ्यांना घेऊन माननीय मुख्यमंत्री साहेबांची आम्ही भेट घेतली आणि त्यावेळी सविस्तर चर्चा झाली. त्यावेळी माननीय मुख्यमंत्री साहेबांनी याच्यावरती सकारात्मकता दर्शवली आहे.
मात्र या पक्षाचे सध्या कमकुवत पक्ष संघटन असल्याने याचा विचार किती होतो हे महायुतीच्या तिकीट वाटपाच्या बैठकीमध्ये ठरेल. जर महायुतीत udayanraje भोसले यांना तिकीट मिळालं तर udayanraje यांच्यासारखा तुल्यबळ उमेदवार सातारा जिल्ह्यामध्ये नसला तरी सुद्धा शरद पवार गटाकडून shrinivas patil, सत्यजित पाटणकर यांना उमेदवारी जाहीर होईल असं राजकीय विश्लेषक व ज्येष्ठ पत्रकार हरीश पाटणे यांनी सांगितलं आहे.
भाजप किंवा महायुतीचे जर udayanraje उमेदवार असले तर राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरद पवार गट यांच्या वतीनं दोन तीन उमेदवार आहेत, ते उदयनराजेंचे प्रतिस्पर्धी होऊ शकतात. त्यामध्ये प्रामुख्यानं shrinivas patil जे आत्ताचे विद्यमान खासदार आहेत, कारण शरद पवार यांच्याकडे आत्ता तोलामोलाचा दुसरा उमेदवार नाही. shrinivas patil हे एकमेव तोलामोलाचे उमेदवार सध्या शरद पवारांकडे आहेत. त्या खालोखाल राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे जिल्ह्याचे अध्यक्ष आहेत सुनील माने, याशिवाय विक्रमसिंह पाटणकर यांचे चिरंजीव सत्यजित पाटणकर अशी दोन तीन नावं सध्या शरद पवार यांच्या गटातून चर्चेत आहेत. परंतु या सर्वांमध्ये सर्वात प्रबळ दावेदार उमेदवार असेल तर ते आहेत shrinivas patil. आणि shrinivas patil आणि उदयनराजेंची कडवी झुंज पुन्हा एकदा साताऱ्याच्या लोकसभेमध्ये पाहायला मिळू शकते.
loksabha विधानसभा निवडणुकांच्या दृष्टीने पक्ष संघटन मजबूत करण्यावर भर दिला आहे. त्याचाच फायदा उठवण्याचा प्रयत्न भाजपाकडून खासदार udayanraje यांना पुढे करून होत आहे. उदयनराजेंनीही बेरजेचे राजकारण करत पक्ष आणि महायुतीतील स्थानिक आमदार नेत्यांशी संपर्क वाढवला आहे. दिल्लीमध्ये पंतप्रधान नरेंद्र मोदी, अमित शहांपासून अनेक केंद्रीय मंत्र्यांशी त्यांचा संपर्क आहे. त्यांनी नियमित साताऱ्याच्या प्रश्नांसाठी पाठपुरावा देखील केला आहे.
Style.
जास्त महत्त्वाचं आहे. नंतर पक्षबिक्ष बघू नंतर. मी खासदार आहे, मी एक मिनिट, मी खासदार आहे, पण ह्या ठिकाणी मी तुम्हाला काय शिवभक्त म्हणून आलो आहे. खासदारकी आणि हेच नंतरचं आलं, जास्त महत्त्वाचं आहे. नंतर पक्षबिक्ष बघू नंतर.
मी म्हणजे पक्ष आणि पक्ष गेला खड्ड्यात असे म्हणणारे udayanraje आज भाजपच्या अनेक वेगवेगळ्या कार्यक्रमांमध्ये दिसू लागले आहेत. कार्यक्रमांमध्ये संघ आणि भाजपच्या पदाधिकाऱ्यांना ते सोबत घेत आहेत. मागच्या पराभवाची पुनरावृत्ती नको, कोणाचा रोष नको यासाठी udayanraje आणि त्यांचे सहकारी कटाक्षाने प्रयत्न करत आहेत. जरी उदयनराजेंना मागील निवडणुकीमध्ये पराभव पत्करावा लागला असला तरी सुद्धा या निवडणुकीमध्ये त्यांच्यासारखा तुल्यबळ उमेदवार सातारा जिल्ह्यामध्ये नसल्याने उदयनराजेंनाच उमेदवारी मिळेल असे राजकीय विश्लेषक व ज्येष्ठ पत्रकार विनोद कुलकर्णी यांनी सांगितलं आहे.
Satara loksabha मतदारसंघासाठी भाजपचे उमेदवार म्हणून खासदार श्रीमंत छत्रपती udayanraje भोसले यांचा एकमेव चेहरा आहे. उदयनराजेंच्या विरोधात वातावरण आहे असा प्रचार त्यांचे विरोधक करत असले तरी वस्तुस्थिती तशी नाही. उदयनराजेंच्या विरोधात वातावरण नाही. तात्कालिक परिस्थितीत अगदी थोड्या मताने त्यांचा मागच्या निवडणुकीत पराभव झालेला होता. त्यावेळची परिस्थिती वेगळी होती. त्यावेळेस सातारा loksabha मतदारसंघात पहिल्यांदाच भाजपनं मोठ्या प्रमाणावर एवढी मतं घेतलेली होती. यापूर्वी कधीही भाजपचा उमेदवार एवढ्या मताने सातारा loksabha मतदारसंघात पुढं आलेला नव्हता. उदयनराजेंनी भाजपची एक संघटित शक्ती त्या मानानं उभी केलेली आहे आणि काही ठिकाणी भाजपची अत्यल्प ताकद होती. उदयनराजेंना स्वतःच्या ताकदीवरच पुढं जावं लागलं. उदयनराजेंना आता उलट महायुती जी बळकट झालेली आहे की अजित पवारांचा राष्ट्रवादी गट, एकनाथ शिंदेंचा शिव शिंदेची शिवसेना, हे सगळे गट महायुतीत आल्यामुळं उदयनराजेंची शक्ती बळकट झालेली आहे. त्यामुळे त्यांच्या विरोधात तूर्त तरी कुठलंही वातावरण दिसत नाही. udayanraje चांगली लढत देतील लोकसभेला आणि वेगळा निकाल लावून घेतील अशी शक्यता आहे.
महायुतीतून जे उमेदवारी मागत आहेत ते माझ्यासाठीच मागत आहेत असं सांगत खासदार उदयनराजेंनी आपल्या उमेदवारीचे स्तुतवाद केले आहे.
माझी इच्छा तुमची, मी उलट विचारतो, तुमच्याच तुमच्या सर्वांची काय इच्छा आहे?
तुम्हाला loksabha लढायची आहे का यावेळेस?
प्रत्येकाची इच्छा असते, तर त्यात मी काय अपवाद नाही आहे.
साताऱ्याची यावेळची निवडणूक मात्र उदयनराजेंवरच केंद्रित होणार असल्याचे सध्या तरी चित्र आहे. तसाच प्रयत्न भाजपाकडूनही सुरू आहे.
राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटाचे shrinivas patil यांनाच पुन्हा उमेदवारी द्यायची की नवीन उमेदवाराला संधी द्यायची याचाही निर्णय लवकरच होईल. त्यांच्यानंतर सारंग पाटील यांचं नाव चर्चेमध्ये आहे. पक्ष फुटीचा व त्यानंतर घडलेल्या राजकारणाच्या सहानुभूतीचा फायदा शरद पवार गट उचलणार यात शंका नाही.
साताऱ्यात शरद पवार आणि अजित पवार यांचा जनसंपर्क गावोगावी आहे. अनेक कार्यकर्त्यांना नावानिशी दोघेही ओळखतात. एकत्र पक्ष संघटन आणि अनेक संस्था त्यांच्या ताब्यात आहेत. या निवडणुकीत खरी लढाई शरद पवार गट आणि udayanraje अशीच होण्याची शक्यता आहे.
उदयनराजेंच्या विजयासाठी भाजपला अजित पवार यांना सोबत घ्यावंच लागेल. मात्र साताऱ्यातील नेत्यांचा आणि प्रमुख कार्यकर्त्यांचा अजित पवार यांच्यावर पक्षाने निवडणूक लढवण्यासाठीचा दबाव आहे. यासाठी मुंबईत पक्ष कार्यालयामध्ये अजित पवार यांच्याकडे आग्रही मागणी करण्यात आली होती.
बारामती, शिरूर, सातारा, सातारा, सातारा आणि रायगड ह्या तर आपण लढवणारच आहोत.
मे दोन हजार एकोणीस मध्ये झालेल्या loksabha निवडणुकीत राष्ट्रवादीच्या उदयनराजेंनी शिवसेनेचे उमेदवार नरेंद्र पाटील यांचा पराभव केला होता. यापूर्वी राष्ट्रवादीच्या udayanraje यांनी दोन हजार चौदाच्या निवडणुकीत जवळपास साडेतीन लाख मतांनी विजय मिळवला होता. मात्र दोन हजार एकोणीस मध्ये त्यांची आघाडी निम्म्याने घटली होती. याचे शल्यही त्यांना होतं. त्यावेळी एक लाख सव्वीस हजार पाचशे अठ्ठावीस मतांनी विजय मिळवला होता.
दोन हजार एकोणीसच्या निवडणुकीनंतर अवघ्या पाच महिन्यांमध्ये त्यांनी खासदारकीचा राजीनामा दिला आणि राष्ट्रवादी काँग्रेसला रामराम करत भाजपमध्ये प्रवेश केला. भाजपकडून त्यांना लगेचच उमेदवारीही दिली गेली. तत्कालीन मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी उदयनराजेंच्या प्रचाराचा नारळही फोडला. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी त्यांच्यासाठी प्रचार सभाही घेतली होती. त्यावेळी udayanraje भोसले विरुद्ध shrinivas patil अशी लढत झाली. मात्र शरद पवारांच्या पावसातील सभेने shrinivas patil यांचा विजय सुकर झाला.
एखाद्या माणसाकडून चूक झाली तर ती चूक कबूल करायची असते आणि लोकसभेच्या उमेदवाराच्या निवडीमध्ये माझ्याकडून चूक झाली ही मी जाहीरपणाने या ठिकाणी कबूल करतो.
shrinivas patil यांना सत्याऐंशी हजार सातशे सतरा मतांची आघाडी मिळाली होती. यावेळीचा उदयनराजेंचा पराभव udayanraje गटासाठी हा मोठा धक्का होता.
लोक कसे मतदान करतात माहीत नाही, पण पाटील साहेबांना खूप खूप शुभेच्छा.
सातारा loksabha मतदारसंघात सातारा, जावळी, वाई, खंडाळा, mhahableshor, कोरेगाव, कराड दक्षिण, कराड उत्तर आणि पाटण या सहा विधानसभा मतदारसंघ येतात. येथे भाजपाचे शिवेंद्रसिंह राजे भोसले, शिवसेना शिंदे गटाचे महेश शिंदे व शंभूराजे देसाई, राष्ट्रवादी अजित पवार गटाचे मकरंद पाटील, शरद पवार गटाचे बाळासाहेब पाटील आणि काँग्रेसचे pruthviraj chavan असे आमदार आहेत.
कराड उत्तर, कराड दक्षिण आणि पाटण या तालुक्यांमध्ये उदयनराजेंना अंतर्गत विरोध आहे, तर सातारा जावलीमध्ये त्यांना आघाडी मिळू शकते. एकूणच उदयनराजेंसाठी निवडणूक सहज सोपी नाही, त्यांना फार शिकस्त करावी लागेल. त्यावेळी बेरजेचे राजकारण किती कामाला आले ते कळेल.
दोन हजार एकोणीसच्या लोकसभेत मिळालेली मते पाहूया. खासदार udayanraje भोसले राष्ट्रवादीमध्ये असताना त्यांना पाच लाख एकोणऐंशी हजार सव्वीस इतके मते मिळाली. नरेंद्र पाटील यांना शिवसेनेमधून चार लाख बावन्न हजार चारशे अठ्ठ्याण्णव इतकी मते मिळाली. तर पोटनिवडणूक ऑक्टोबर दोन हजार एकोणीस मध्ये shrinivas patil यांना राष्ट्रवादीमधून सहा लाख छत्तीस हजार सहाशे तीस इतकी मते मिळाली. खासदार udayanraje भोसले यांना भाजपमधून पाच लाख अठ्ठेचाळीस हजार नऊशे तीन इतके मते मिळाली.
जरी खासदार udayanraje भोसले यांनी सातारा लोकसभेसाठी आपली तयारी सुरू केली असली आणि त्यांच्यासारखा तुल्यबळ असा उमेदवार कोणत्याच पक्षाकडे नसला तरी सध्या तीन पक्षाची महायुती आहे. यामध्ये सातारा loksabha नक्की कोणत्या पक्षाकडे जाणार आणि कोणाला तिकीट मिळणार हेच पाहावं लागणार आहे.
आमचा हा आजचा खास रिपोर्ट तुम्हाला कसा वाटला हे कमेंटद्वारे सांगायला विसरू नका. त्याचबरोबर satara newsला लाईक करा आणि सबस्क्राईब करा.